जुन्नर विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने महायुतीचे उमेदवार माझे सहकारी आणि अजितदादा पवार राष्ट्र पक्षाचे अतुल शेठ बेनके आपला आशीर्वाद देण्यासाठी आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. या ठिकाणी उपस्थित गंगाराम बुवा डुंबरे, सरपंच छायाताई, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ मंडळी, जयप्रकाश असतील, गणपतरावजी असतील, माझे मित्र संतोष शेठ तांबे, भाजपचे कार्यकर्ते मनसेचे नानाशेठ असतील, नाना गोळे असतील, सर्व जिल्ह्यात सगळे मंत्री आहेत, तरुण सहकारी आणि महिला भगिनी मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी मला पण अभिमान आहे, आपण सगळे एज्युकेटेड माणसं आहे, ओतूर पण सुशिक्षित आहे. इथे आता सांगितलं या तालुक्यामध्ये, या ओतूरमध्ये सत्तर कोटी, मला वाटतं त्याच्यापेक्षा कदाचित जास्त असेल, बरोबर ना जयप्रकाशजी? मोठ्या प्रमाणात निधी आणलेला आहे, आलेला आहे. शंभर कोटीचे जे चिलेवाडीचे पैसे निधी दिलेला आहे जुन्नर तालुक्यात आजपर्यंत माझ्या, आपण पण असाल ज्येष्ठ म्हणजे गंगाराम, तुम्ही पण नानाशेठ, माझ्या लहानपणापासून तेहतीसशे कोटी रुपये निधी ऐकल्याचं मी आणल्याचं ऐकलं नाही. तुमच्या देशात तरी आला कधी आजपर्यंत गंगाराम? तेहतीसशे कोटी निधी हा आपल्या तालुक्यात अजितदादा पवार साहेबांनी दिलेला आहे. महाराष्ट्रातले विरोधी पक्ष सुद्धा मान्य करतात, सगळे नेते मान्य करतात की दिलेला शब्द पाळणारा आणि खऱ्या अर्थानं विजन असणारा नेता जो आहे अजितदादा पवार साहेब, आणि त्यांच्याबरोबर अतुल शेठ बेनके काम करतायत. पुणे जिल्ह्यामध्ये बारामती, आंबेगाव आणि इंदापूर, त्याच्यानंतर सगळ्यात जास्त निधी जो आणला तो अतुल शेठ बेनकेंनी आपल्या तालुक्यासाठी आणलेला आहे. भविष्यामध्ये निधी निश्चित आणणार आहे. शिवनेरीचा विकास असेल, इतर अनेक मोठे प्रोजेक्ट आहेत, त्याच्यासाठी अडीच हजार कोटीचा सगळा आराखडा तयार आहे. रोपवे असेल, शिवसृष्टी आहे, आणि जुन्नरला शहरासाठी सुद्धा त्यांनी सत्तर कोटी निधी दिला, चौदा कोटी निधी त्या जल याच्यासाठी दिला, पाणी पुरवठ्यासाठी, दीडशे कोटी नारायणगावला दिला. म्हणजे आलेला आहे, येईल करील तो भाग वेगळा. आणि एक अशा प्रकारे आपल्याला विकासाच्या दृष्टीने गेलं पाहिजे. आणि ते लोकसभेला जरा समज गैरसमज झाले, थोडे अपप्रचार झाले आणि म्हणून थोडासा फटका बसला. परंतु आता लोक हुशार झालेले आहेत. आपल्याला राज्यात सरकार कोणाचं हवंय, आपला आमदार कोण पाहिजे आणि कसा विकास झाला पाहिजे या दृष्टीने लोक जागृत झालेले आहेत. मला अभिमान आहे की महायुती सरकारने आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी हा निर्णय घेतला की माझ्या शेतकऱ्यांचं दहा हॉर्स पॉवरच्या आतमध्ये साडेसात हॉर्स पॉवर, पाच हॉर्स पॉवर संपूर्ण लाईट बिल हे माफ केलेलं आहे. आणि आता तुमच्या आशीर्वादाने पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत मी काम करतो. आता तीन लाखापर्यंत कर्ज शून्य टक्क्यात दिलं, ते व्याज सुद्धा खात्यावर सगळ्यांचे जमा झालेले आहे शेतकऱ्यांच्या. ही महाराष्ट्रातली पुणे जिल्हा बँक एकमेव बँक आहे. दादांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो. सगळ्यात महत्वाचं पण आनंदाची बाब मला सांगितलं पाहिजे शेतकऱ्यांना, की हे आपलं सरकार निवडणूक झाल्यानंतर निश्चित येणार आहे, चांगलं वारं सगळीकडे आहे, आपण पण पहा. मला कोणावर आपल्यावर टीका करायची नाही ना, नेत्यांवर करायची ना दुसऱ्या उमेदवारावर करायची. आपली विकास कामं केलेली कामं, आपला उमेदवार प्रत्यक्ष तालुक्यासाठी आलेला निधी आणि आपल्याला कोणाच्या मागे राहायचे हे महत्वाचं आहे. आपल्या भवितव्याचा, तुमच्या तालुक्याच्या भवितव्याचा, तुमच्या ओतूरच्या भवितव्याचा प्रश्न आहे, केवळ राजकीय हा प्रश्न नाही आहे. आणि म्हणून निवडणूक झाल्यानंतर माझ्या महाराष्ट्रातल्या जुन्नरच्या, माझ्या ओतूरच्या शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करण्याचा निर्णय आहे. आणि आपल्या महिला भगिनी पण आहेत, एज्युकेटेड पण आहेत, बाकी मला दिसत आहेत सर्व. या महायुती सरकारने विशेषतः अजित आणि स्वतः अर्थमंत्री या नात्यानं लाडक्या बहिणीसाठी शेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा निधी टाकलेला आहे, पंधराशे कोटी रुपये, पंधराशे रुपये पर मंथ. आणि मला अभिमान आहे, अतुल शेट्टी तालुक्याचे आमदार म्हणून ते तालुक्याच्या त्या ती जी योजना आहे, स्कीम आहे, त्याचे ते अध्यक्ष आहेत महिला लाडक्या बहिणी योजनेचे. आणि तालुक्यामध्ये एक लाख अकरा हजार की काहीतरी एक लाख तीन हजार या महिलांची नोंदणी होऊन त्यांच्या प्रत्यक्ष खात्यावर साडेसात सात हजार रुपये आलेले आहेत. हे मत एक लाख तीन हजार, एकूण मतदान आहे सव्वा तीन लाख. आणि गमतीचा भाग लक्षात घ्या, मला हे सांगितलं पाहिजे, विरोधक म्हणाले, विरोधक मोठमोठे नेते म्हणाले, आपल्याला म्हणायचं नाही, हे म्हणे इलेक्शनचा जुमला आहे, फक्त इलेक्शनसाठी त्यांनी पैसे दिलेत, त्यानंतर ते बंद होणार आहेत. आणि इतके शेहेचाळीस हजार कोटी महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीमध्ये नाही आहेत आणि खडखडाट होणार आहे, कर्ज आहे, हे फक्त निवडणुकीसाठी दाखवलेलं लो, लो, काय म्हणतात प्रलोभन आहे. आणि म्हणून ते हायकोर्टामध्ये गेले, सुप्रीम कोर्टामध्ये गेले, ही योजना बंद व्हावी म्हणून, लाडकी बहीण योजना बंद व्हावी म्हणून. परंतु सुप्रीम कोर्ट हायकोर्टाने सांगितलं की नाही, महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी ही चांगली योजना आहे, गव्हर्नमेंटने त्याचं सगळं कॅल्क्युलेशन केलेलं आहे आणि म्हणून त्यांचे रिट पिटिशन फेटाळून लावले आणि ही योजना योग्य आहे असं सांगितलं आणि ती योजना चालू राहील. आता सगळ्यात गमतीचा भाग असा की त्यांच्या याच्यामध्ये जर ते म्हणतात योजना ही निवडणुकीपुरती आहे, फसवी आहे, एवढा निधी, एवढे पैसे महाराष्ट्र शासनाला परवडणारे नाही, कर्ज आहे. मग यांनी यांच्या जाहीरनाम्यात आता सांगितलं की आम्ही तीन हजार रुपये महिलांना निवडणूक झाल्यावर, मग हे कसे काय देणार? याच्यावर केलं, प्रयत्न केले त्यांनी, बंद होण्यासाठी प्रयत्न केले, पण ते झालं नाही. आणि आपल्या महायुती सरकार आणि आज यांनी सांगितलं, आपल्या जाहीरनाम्यामध्ये आहे राष्ट्रवादी पक्षाच्या, अजित पवार पक्षाच्या, की निवडणूक झाल्यानंतर माझ्या माता भगिनींच्या जे पंधराशे रुपये आहेत ते एकवीसशे रुपये निवडणुकीनंतर मिळणार आहे, म्हणजे पाच वर्षासाठी मिळणार आहे, निवडणुकीपुरतं नव्हे, पाच वर्षासाठी माझ्या माता भगिनींना ते मिळणार आहे.
आणि ज्यांना पैसे नाहीत, मग म्हणाले की जे आपण एसीत बसतो किंवा ज्यांची सक्षम चांगली परिस्थिती आहे त्यांच्यासाठी ते पंधराशे रुपये की एकवीसशे रुपये त्यांना फार नव्हे, पण ज्यांची खरंच परिस्थिती आहे हातापोटावर हे करतात अशा माझ्या माता भगिनींना. आणि मी पण पाहिलं काय मध्यमवर्गीय सुद्धा त्या महिलांच्या जेव्हा डायरेक्ट त्या माझ्या आजीच्या माता भगिनीच्या खात्यात पंधराशे रुपये एकवीसशे रुपये येतील ते त्यांना फार वेगळे, फार महत्व त्याचं वेगळं आहे. हे वेगळा निधी आणि डेव्हलपमेंट सुद्धा थांबणार नाही. अनेक प्रकारचं चांगलं विजन आहे. इथे अतुल शेठ सांगतीलच की समजा शिवनेरीचा विकास असेल, रस्ते असतील, कॉलेजेस असतील, शंभर शंभर कोटी निधी आलेला आहे. मुस्लिम बांधवांसाठी पण चांगला निधी आला आहे, इकडे ओतूरला असेल, तिकडं असेल, प्रत्यक्ष आलेला आहे. म्हणून विकासाच्या दृष्टीने पुढे घेऊन जाणार आपल्याला राज्य आहे. अजित पवार साहेबांसारखं नेतृत्व आहे, एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, एक चांगला निधी आपल्याला आलेला आहे. मोठं आश्वासन आपल्याला द्यायचं आहे. केंद्र सरकार आपल्या विचाराचं आहे. आणि म्हणून अतुल शेठ सारखा एक आमदार ज्यांनी तेहतीसशे कोटी निधी आणलेला आहे, ज्याला विजन माहिती आहे, सगळं आता तालुक्याची माहिती झालेली आहे. आपल्या ओतूर करावर संतोष शेठ म्हटलं तसं फार मोठी जबाबदारी आहे आपल्यावर आहे. आणि मला निश्चित खात्री आहे आणि माझ्या महिला भगिनी, आमचे ज्येष्ठ सर्व भाजपचे कार्यकर्ते आहेत, आर पी I, Congress, Rashtrawadi सगळ्या पक्षाचे लोक, माझ्या महिला भगिनीचं फार मोठं याच्यामध्ये योगदान हे राहिलं पाहिजे आणि राहणार राहील अशा मला अपेक्षा आहे. आपण येत्या वीस तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोर, एक नंबरचं अतुल शेठचं नाव नंबर आहे, नाव आहे, त्याच्यासमोर घड्याळाच्या चिन्हावर चिन्हासमोरील बटन आपण दाबावं आणि मोठ्या मताधिकाने अतुल शेठला विजय करावं. तुमच्या ओतूरकरांच्या या पानसरेवाडीच्या इथल्या सर्वांच्या अपेक्षा, जुन्नर तालुक्याच्या अपेक्षा अतुल शेठ आमदार म्हणून निश्चित पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. ही ग्वाही मी तुम्हाला देतो. तुमचा आशीर्वाद भरपूर आपल्याला द्यावा. पुनश्च मी आपल्याला विनंती करतो या ठिकाणी.